दहीहंडीचा कार्यक्रम गेल्या वर्षापासून अंकुशबाबाच्या माध्यमातून चालू झालेला आहे. तर हा एवढा मोठा कार्यक्रम दहीहंडीचा प्रथमच म्हणजे गेल्या वर्षापासून चालू झाला आहे. तर ह्या दहीहंडीमुळं विभागातली, तालुक्यातली बरीचशी लोकं एकत्र येतात आणि एकत्र येत असताना अंकुशबाबाच्या माध्यमातून काय ह्या जावलीकरांना बराचसा म्हणजे जावलीकरांना बराचसा अंकुशबाबांनी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि ह्या जावली विभागाचा आणि त्याचप्रमाणे मेढा दक्षिण विभागाचा बराचसा कायापालट अंकुशबाबाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. काय त्याचप्रमाणे महिलांची देखील दहीहंडी या जावली तालुक्यामध्ये प्रथमच अंकुशबाबाच्या माध्यमातून ठेवलेले आहे. तर या दहीहंडीला महिला देखील ह्या तालुक्यातनं बऱ्याचशा म्हणजे एक संघटित होतील आणि त्याचप्रमाणे त्याबद्दल मी अंकुशबाबांचं खूप खूप असं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो की या असाच या तालुक्याला अंकुशबाबासारखं म्हणजे चांगलं व्यक्तिमत्व मिळावं एवढंच मी बोलतो आणि त्यांचं आभार मानतो.
नमस्कार, मी सायली बबन सपकाळ, गाव माते बुद्रुक, कॉलेज ऑफ फार्मसी मेढाची विद्यार्थिनी. सातारा जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी श्री अंकुश बाबा कदम फाउंडेशन यांनी आयोजित केलेली आहे. या दहीहंडीमध्ये पुरुषांबरोबरच महिलांना समान मान देऊन त्यांची सर्वात मोठी दहीहंडी प्रथमच आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सातारा जिल्ह्यातील सर्व महिला संघांनी आणि दहीहंडी पथकांनी या दहीहंडी कार्यक्रमामध्ये मोठ्यात मोठा सहभाग देऊन कार्यक्रमाला सहकार्य करावे आणि अंकुश बाबा कदम फाउंडेशन सातारा यांनी ही दहीहंडी आयोजित केली, त्याबद्दल मी समस्त मुलींच्या वतीने आणि महिलांच्या वतीने आपले आभार मानते. Thank you.